नमस्कार सर्वांना, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण चौतीस साईजचं पॅटर्न आहे ते ठेवून अस्तरवर कसं कटिंग करायचं ते पाहतोय. तर बघा, इथे पूर्ण उंची मी साडेतेरा घेतली. अस्तर पीसवर पहिले कट करू आणि शोल्डर येतं पाच इंच घेतलं आहे, मुंडा साडेपाच इंच घेतला आहे. त्याच्यानंतर बघा छातीची घडी येते दहा घेतली. बघा छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच ॲड करायचं आहे. तिथून एक लाईन ओढून घ्यायची, तिथं आपण मुंडा मोजला आहे तिथपर्यंत. खालच्या बाजूला सुद्धा दहा इंच घडी टाकायची आहे अशी. त्याच्यानंतर लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मुंडा आणि शोल्डरसुद्धा जोडून घ्यायचं आहे. हे पाय दहा चौतीस छातीचं पॅटर्न येते दहाच्या घडीचं. मी तयार पॅटर्न यूज करते. तयार पॅटर्न ठेवून मग मी बघा आता हा पुढचा मुंडा कट केलेला होता. इथं बघा गळा रुंदीचे मार्क केलं. त्याच्यानंतर मागच्या मुंड्याचा आकार देते मग मी या पद्धतीने आकार द्यायचा. हे पहा असं. ज्याला कोण कोणाला पेपर पॅटर्न पाहायचं आहे चौतीस छातीचं त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा साईड पीस आता या बाजूने असं ठेवायचं. त्याच्यानंतर आता उंची ब्लाऊजच्या उंचीनुसार बघा शोल्डरच्या वरती दोन इंच टेप सोडून द्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने. आणि जेवढी उंची आपण मागच्या भागाची घेतली तेवढी उंची जिथं येत असेल तिथं टिक करून घ्यायचं आणि त्यानुसार तेवढंच ते पॅटर्न आहे जसं तर तसं तसं आखून घ्यायचं आहे. हे पहा असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं. मुंड्याचा आकार असं व्यवस्थित काढायचा. त्याच्यानंतर पहा या पद्धतीने बघा वरती दोन इंच सोडले ते क्रॉसपट्टीसाठी सोडलेले आहे. खाली आपली क्लोज क्रॉसपट्टी राहते त्याच्यासाठी. आता ते पहा या पद्धतीने ते पॉईंट जोडून घ्यायचे. त्याच्यानंतर पहिले हे कट करून घेऊया आपण मागचा भाग आणि साईड पीस. खूपच सोपी पद्धत आहे. हे पहा कोणाला चौतीस साईजचे पॅटर्न किंवा कोणता दुसरा व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंटनुसार पुढचे व्हिडिओ मी टाकत जाईन, त्यासाठी कमेंट करत जा. हे पहा या पद्धतीने आता साईड पीस कट करून घेऊया. हे पहा असं या पद्धतीने बघा साईड पीस कट करायचा. हे बघा असं. त्याच्यानंतर पहा कटोरीचं आहे ना माप जे आहे ते मी ब्लाऊजवरनंच माप घेतलेलं आहे कटोरीचं. तर ते कशा पग पद्धतीने मी कटोरीचं माप घेतलं आणि कटोरी कशी टाकली आहे याच्यात कसं उंचीनुसार कशी कशी कमी जास्त करायची आहे, जसं आपण साईड पीस केलं त्याच्यानुसार ते पण आपल्याला कटोरीसुद्धा इथं कमी जास्त करता येते. आता हे उंचीनुसार साईड पीस वेगळं होतं त्याच्यामुळे मग मी उंचीनुसार घेतलं. इथं या पॅटर्नची उंची कमी होती थोडी. आता इथे बघा बाहीचं घेतो आहे, तर बाहीची पद्धत खूपच सोपी आहे. जे आपण छातीची घडी टाकली दहा इंच त्याच्यामधून एक इंच मायनस करून द्यायचं आहे. त्या एक इंच मायनस केल्यावर नऊ इंच राहील. मग छातीची घ इथं बाहीची घडी पहा नऊ इंच टाकायची आहे. हे पहा या पद्धतीने नऊ इंच. आणि बाही तयार बाही ती ब्लाऊजची चार इंच आहे, त्याच्यामुळे मग मी इथं साडेचार इंच घेतलं आहे, म्हणजे अर्धा इंच ॲड करायचं. आणि लांब बाही राहिली तर दीड इंच ॲड करायचं. हे पहा चार इंच घेतलं आहे आणि अर्धा इंच ॲड करायचं त्याच्यात, साडेचार इंच घेतलं. या साईडलासुद्धा साडेचार इंच मोजून घ्यायचं आहे. ती लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता बाहीचा आकार देण्यासाठी बघा वरून आपल्याला जिथे लाईन ओढली आहे तिथून खाली दोन इंचावरती एक टिक करायचं आहे. जिथं दोन इंच घेतलं आहे आपण तिथूनच मध्ये अजून एक आणि दोन या दोघं इंचावरती दोन असे टिक मारायची आणि लाईन ओढून घ्यायची. मग पहा दोघं आकार पुढचा आणि मागचा आकार द्यायचा आहे बाहीचा. अस्तर व्यवस्थित येते, व्यवस्थित ठेवून घेते मी. हे पहा खालीवर राहतं ते चेक करून घ्यायचं. हे पहा आता वरचा आकार द्यायचा, त्याच्यानंतर खालून त्याचा खालचा आकार द्यायचा. हे बघा या प्रकारे या पद्धतीने बघा. आणि बाही कटिंग करताना बघा सर्वात पहिले वरचा आकार कट करायचा. इथे बघा अस्तर खालीवर असल्यामुळे मग मी थोडं व्यवस्थित ठेवून घेतलं ते कटिंग करायच्या अगोदर. हे पहा इथे दंड घेर मी काय कट नाही केला, दंडीचं दंड घेर मोजायचा, त्याच्यात दीड इंच ॲड करू शकता तुम्ही किंवा दोन इंच ॲड करू शकता. मी जेव्हा बाही जोडते तेव्हाच कट करते, त्याच्यामुळे मी इथं काय कट नाही केलं मी. हे पहा या पद्धतीने बाही ओपन करायची आणि पुढच्या पुढचा जो आकार दिला आहे आपण बाहीचा तो कट करून घ्यायचा आहे. हे पहा जो खोल भाग आहे तो कट करायचा या पद्धतीने.
बाही कट करून घ्यायची. खूपच सोपी पद्धत आहे बघा. आता या ठिकाणी बघा कटोरीचं माप आपण इथं कटोरी टाकणार आहे बघा. मी तयार कटोरी घेतलेली इथं. उंचीनुसार ती साईड पीस त्या तिथं ठेवून त्याच मापाची आपल्याला कट करायची आहे. या पद्धतीने जिथं आपण साईड पीस कटिंग केलं तिथे ठेवून मोजून घ्यायची आणि जेवढं ते साईड पीस आहे त्याच्या खाली अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचं आणि मग बघा या पद्धतीने कट करून घ्यायची ती आखून. ही ब्लाऊजवरनंच मी कटोरीचं माप घेऊन मग कटोरी तयार केलेली आहेत. त्याच्यानुसारच मग कमी जास्त असं आपल्याला कोणत्याही मापाची येऊ द्या मग असं कट करता येतं. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला लाईक जरूर करा. हे पहा या पद्धतीने बघा टक्स आपण जो आखला आहे तिकडच्या साईडचा ते व्यवस्थित आहे की नाही चेक करून घ्यायचं. मग या साईडचं कट करायचं. हे पहा असं या पद्धतीने खूपच सोपी पद्धत आहे. हे पहा आता इथं क्रॉसपट्टीचा आपण माप घेऊन घेऊया. बघा या साईडला मी साडेतीन इंच घेतलं आहे आणि जेवढी आपली छातीची घडी आहे तेवढंच खाली टाकलं आहे बघा दहा इंच. तुम्ही छातीच्या घडीमध्ये अर्धा इंच पण वाढवू शकता. इथे या बाजूला बघा जिथं आपण दहा इंच मोजले तिथून वरती तीन इंचवरती एक मार्क केला बघा, लाईन ओढून घेतली. त्याच्यानंतर बघा टेप ठेवून थोडं अर्ध्यापर्यंत लाईन ड्रॉ करायची अशी. अस्तर कमी जास्त असल्यामुळे बघा त्याच्यामुळे मग हे बघा या पद्धतीने इथं अर्ध्या चंद्राचा असा शेप द्यायचा आहे तिथं आणि कट करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने हे पहा कट करून घ्यायचं. आता हे आपण पीसवरती ठेवून कट करणार आहे. कस्टमरचं ब्लाऊज येते चौतीस छातीचं. हे पहा या पद्धतीने ठेवायचं आणि कापडवर कटिंग करताना अर्धा अर्धा इंच मार्जिन ठेवून आपल्याला कटिंग करायची आहे, जेणेकरून आपण शिलाई जेव्हा शिवणार शिवायला बसणार ते तेव्हा आपल्याला कमी नाही पडायला पाहिजे म्हणून अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे आजूबाजूला. हे पहा बाही वगैरे ठेवली, कटोरी ठेवते आता बघा या पद्धतीने बघा कटोरी ठेवायची.
साईड पीस ठेवायचा. हे पहा, साईड पीसच्या खाली इकडे जागा होती त्याच्यामुळे मग मी क्रॉसपट्टी इथं ठेवून दिली. आता अर्धा अर्धा इंचीचं मार्जिन ठेवून सगळे पार्ट आपल्याला जसे आहे तसे कट करून घ्यायचे. हे पहा, असं डेली यूजचं ब्लाऊज असल्यामुळे बघा एकदम असं सिल्क कापड आहे, त्याच्यामुळे ते सर सटकतं ते हळूवारपणे असं तुम्ही टाचण्या टोचूनसुद्धा कटिंग करू शकता. हे पहा, या पद्धतीने हळूहळू का कट करून घ्यायचं अर्धा अर्धा इंच ठेवून. हे पहा, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि पुढचा व्हिडिओ कसा पाहायचा आहे, प्रिन्स कटचं ब्लाऊजचं पाहायचं आहे की कटोरीचं ब्लाऊजचं पाहायचं आहे, कोणत्या साईजचं पाहायचं आहे ते सांगा मला कमेंटमध्ये. तुमची कमेंट आली की त्या त्याच्यानुसार मग मी व्हिडिओ बनवत जाईल. हे पहा, या पद्धतीने. त्यासाठी व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणता पार्ट आवडला ते. ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं आहे ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यानुसार तुम्हाला बाहीची आपल्या छातीची घडी कि कशी काढायची, कटोरी कशी काढायची साईजनुसार ते सुद्धा एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी सांगणार आहे. हे पहा, या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कोणता व्हिडिओ पाहायचा आहे तुम्हाला ते. आणि आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.